नमस्कार, राजकीय संवाद चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण संवाद साधतोय महाराष्ट्राच्या हिताचा आणि महाराष्ट्राचं हित कशामध्ये होतं, महाराष्ट्रामध्ये नोकऱ्या धंद्या उद्योगधंदे आजपर्यंत टिकून काय आहेत, जसे इतर राज्यांमध्ये आता सध्या नोकरी धंदे नाही आहेत, तिथले परप्रांतीय महाराष्ट्रात येऊन स्वतःची पोटं भरतायत, हे मान्य तर करायलाच पाहिजे आपण. पण मला ह्याच्या पुढे तुम्हाला सांगायचं आहे की महाराष्ट्रातल्या ज्या नोकऱ्या धंद्या उद्योगधंदे अजून महाराष्ट्रात जसेच्या तसे टिकून आहेत ते आहेत परप्रांतीयांच्यामुळे. आता तुम्ही म्हणाल टीका तर होणारच या गोष्टीवरती, जर परप्रांतीयांची आपण बाजू घेतली तर आपल्यावरती टीका न शंभर टक्के होणार आहे, पण वस्तुस्थिती मांडायला काही प्रॉब्लेम नाही. अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे आणि तुम्हीच्या जरी हे विश्लेषण ऐकल्यानंतर तुमच्यासुद्धा हे लक्षात येईल की खरं आहे की महाराष्ट्रामध्ये परप्रांतीयांमुळे उद्योगधंदे अजून जसेच्या तसे आहेत, महाराष्ट्रातून स्थलांतरित झालेले नाहीत. याचं कारण एकच आहे की परप्रांतीय आपल्या महाराष्ट्रात येऊन पोटं भरतायत, पण त्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या नोकऱ्या असतील, महाराष्ट्रातले उद्योगधंदे तसेच महाराष्ट्रामध्ये टिकून आहेत, म्हणून महाराष्ट्राचं नाव साता समुद्रापर्यंत आहे. याचं कारण फक्त मी फक्त त्यांची बाजू घेत नाही तर वस्तुस्थिती मांडतोय. त्याच्यामध्ये आपल्या मराठी माणसाचा सुद्धा शंभर टक्के वाटा आहे. परंतु जर परप्रांतीयातून येणारी व्यक्ती महाराष्ट्रामध्ये नोकरी धंदा करते आणि महाराष्ट्रातला उद्योगधंदा तसाच ठेवते, याचं कारण दोन तीन मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ मी जास्त वाढवणार नाही, तुम्हाला दोन तीन मिनिटांमध्येच ती गोष्ट लक्षात येईल कशामुळे परप्रांतीयांची मी बाजू घेतो. तुम्हाला माहिती असेल महाराष्ट्रामध्ये फक्त I T किंवा मोठ्या मोठ्या क्षेत्रामध्येच कामं नसतात. तळागाळातून विचार केला, एखादी कंपनी आपण एखाद्या कंपनीचा जर संदर्भ घ्यायचं झालं, एखाद्या I T कंपनीचा संदर्भ घेतला तर मी तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये वरच्या लेवलला मॅनेजर, डायरेक्टरपासून वर्कर्स जे लॅपटॉप्सवरती काम करतात वर्कर्स, एम्प्लॉय यांच्यापर्यंत मान्य करा. त्याच्या खालची बाजू त्या कंपनीमध्ये कोण सांभाळतं, तिथे आपला मराठी माणूस कधी नसतो, हे तुम्ही त्या डोक्यात घ्या. हे पण सांगतो त्याच्या पुढची बाजू का नसतो. हाऊसकीपिंगमध्ये आपला मराठी माणूस किती आहे, जे साफसफाई त्या ऑफिसची किंवा त्या बिल्डिंगची करायची असते तर आपला मराठी माणूस असतो का त्याच्यामध्ये? त्या ऑफिसला सुरक्षा देण्यासाठी सुरक्षा रक्षक जे सिक्युरिटी ठेवले जातात ते आपले मराठी असतात का? त्या कंपनीमध्ये चाय पाण्याची व्यवस्था करून त्या एम्प्लॉयपर्यंत मॅनेजरपर्यंत देण्याचं काम जो करतो त्यात आपला मराठी माणूस असतो का?
मुद्दा जरा गंभीर आहे, पण तुम्ही लक्षात घ्या. आपला माणूस असतो का? तर तुम्ही म्हणाल हो असतो. किती असतो? दहा टक्के आपला मराठी माणूस असतो, नव्वद टक्के बाहेरची लोक असतात. म्हणून ती फॅक्टरी असू दे, ती कंपनी असू दे, ती ऑफिस चालत असतं. आपल्या मराठी माणसाला या गोष्टींचा लाज वाटते, कारण आपल्या मराठी माणसाला नाही हाऊसकीपिंगमध्ये कधी हात घालणार, नाही सिक्युरिटी सुरक्षा त्याच्यामध्ये काम करणार, पेंट्रीमध्ये जे चाय वाटायचं काम असतं, ऑफिस बॉयची काम असतात, ह्याच्यामध्ये आपला मराठी माणूस नाही पडत. का तर त्याला ते खालच्या दर्जाचं काम वाटतं. हे काम कोण करतं? तर बाहेरून येणारीच लोकं करतात. आज तुम्ही रेकॉर्ड, आता हा व्हिडिओ बघून तुम्ही रेकॉर्ड काढू शकता, रेकॉर्डवरती पहा कुठेही जाऊन की आपला मराठी माणूस या क्षेत्रामध्ये किती टक्के आहे. तुम्ही विचार करा, आपल्या मराठी माणसाला ही कामं नाहीत आवडत करायला आणि त्याच्यामुळे बाहेरची लोकं इथे येतात, ती कामं करतात आणि आपली पोटं भरून आपल्या जे आय टीमध्ये जी लॅपटॉप चालवणारे वीस हजार पगार घेतात तेवढे ते पण housekeeping, security guard, office boy, pantry boy ही लोकं पण घेतात तेवढा पेमेंट, पण ती लाज बाळगत नाहीत करायची. म्हणून मी तुम्हाला जो पहिल्यांदा मुद्दा मी चालू केला होता तो शेवटीच तोच सांगेल की आपल्या मराठी माणसाला ही कामं करायला लाज वाटते. दुसरी गोष्ट, जे उद्योगधंदे कंपन्या अजून आहेत त्या ह्या लोकांच्यामुळेच आहेत. मी शेवटी पण तुम्हाला तेच सांगेन की आपला मराठी माणूस या क्षेत्रामध्ये किंवा ही कामं करणार नाही कधी, आणि ही कामं करायला बाहेरच्या राज्यातच लोक येतात. मी एक विचार करा असा की आपण एक ठरवलं की बाहेरचे लोंढे जे आहेत सगळ्यांना घालवून देऊया एकदा, फक्त मराठी माणूस महाराष्ट्रात राहील. किती मराठी माणसं कामं करतील हाऊसकीपिंगची, किती माणसं सुरक्षा रक्षकाची कामं करतील, सिक्युरिटीची करतील, ऑफिस बॉयची करतील. तुम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आपली माणसं किती तयार आहेत ती कामं करायला. कोणीही तयार होणार नाही. झाले तर दहा टक्के करतील, गरजू असणारी ती पण, गरजू म्हणण्यापेक्षा गरीब असणारी, त्यांच्याकडे आपला एकही मोठ्या लेवलचा माणूस ही कामं करणार नाही. मोठ्या लेवलचा म्हणण्यापेक्षा ज्याला कामाची गरज आहे पण ही मी काम करणार नाही अशी म्हणणारे असणार आहेत. तुम्ही मला हा व्हिडिओला खूप टीका होतील, होऊ द्या, पण वस्तुस्थिती मांडायचं काम मी आज केलं. मला कुठल्याही प्रांत प्रांत परप्रांतीयाची बाजू घ्यायची नव्हती, पण महाराष्ट्रामध्ये जे उद्योगधंदे आहेत ते बाहेरच्या परप्रांतीयांच्यामुळेच आपल्या महाराष्ट्रामध्ये अजूनपर्यंत उद्योगधंदे आहेत. मी शेवटी तुम्हाला सांगेन, चॅनलला आवडला तर सबस्क्राईब करा. मला वाटतं नाही सबस्क्राईब कोण करतील, वस्तुस्थिती मांडलेली लोकांना आवडत नसते, तरीसुद्धा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि हे जे वाक्य मी वापरले, परप्रांतीयामुळेच महाराष्ट्रामध्ये अजून उद्योगधंदे आहेत, हे काही दिवसांनी कळेलच आपल्याला, कारण आपण मराठी माणूस पाठीमागे राहतोय. आपला माणूस जर पुढे गेला, आपला माणूस प्रत्येक क्षेत्रामध्ये जर काम केलं तर ह्या लोकांना आणण्याची गरज नाही पडणार किंवा ही लोकं इकडे यायची गरज पण पडणार नाही आणि ह्यांच्यावरती आपण जी लादलेल्या गोष्टी आहेत त्याही होणार नाहीत. धन्यवाद.